आहे आर के सानप सर.
हॅलो. ज्या कार्यक्रमाची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत होतात तो कार्यक्रम, तो क्षण आहे. तो कार्यक्रम म्हणजे आपला वार्षिक स्नेहसंमेलन. आणि कुठलंही गीत म्हटलं, कुठलंही गीत म्हटलं की, कुठलाही कार्यक्रम म्हटलं की कार्यक्रमाची सुरुवात ही श्री गणपती, गणराय, गजमुख, गजानन, अष्टविनायक यांच्या आरतीनं होत असते. आणि म्हणून आपल्या गुरुकुल इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी, आपल्या गुरुकुल इंग्लिश स्कूलचे चिमुरडे आपल्या समोर प्रथम गीत, गणरायाचं प्रथम गीत आपल्या समोर आरती येणार आहेत. मी सर्वात अगोदर सर्व वृंदांचं, सर्व पालकवृंदांचं, गावकरी वासियांचं, पंचक्रोशीतील सर्वांचं शब्दसुमनांनी स्वागत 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 करतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून विद्यार्थ्यांचं स्वागत करायचंय. अवघ्या एकाच मिनिटामध्ये आपल्या आरती होत आहे. पूजा वर या लवकर चला.
टीव्ही टीव्ही मोठी.
चला उभं करा बरोबर. आमचे अतिशय छोटेसे चिमुरडे आरतीसाठी तयार आहेत. तर आपण शब्द.